घटना आहे चार जानेवारी दोन हजार सव्वीसची. हा दिवस राहुल देशमुखसाठी त्याच्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा दिवस असायला हवा होता. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर, नोकरीमध्ये स्वतःचं स्थान निर्माण केल्यानंतर आणि शेवटी घरच्यांच्या सततच्या दबावानंतर अखेर त्याचं लग्न देखील ठरलं होतं. राहुल हा एकोणतीस वर्षांचा, खाजगी कंपनीमध्ये काम करणारा, अतिशय शांत स्वभावाचा एक मुलगा होता. आयुष्यभर जबाबदाऱ्या पेलत राहिलेला. त्याचे सगळे मित्र केव्हाच संसारामध्ये रमलेले होते आणि राहुल मात्र अजूनही एकटाच होता. आपल्याला देखील एक घर असावं, आपली अशी माणसं असावीत, हीच त्याची साधी आणि एकदम सिंपल अशी इच्छा होती. त्याचं लग्न नेहा पाटीलशी झालं. नेहा चोवीस वर्षांची, ग्रॅज्युएट, स्वभावाने शांत आणि थोडीशी अबोल. दोन्ही कुटुंबांनी फार जास्त चौकशी न करता लग्न देखील उरकलं. राहुलला नेहा पहिल्याच भेटीमध्ये आवडली होती. तिच्या चेहऱ्यावरचं शांत असं हास्य, तिचा संयमी स्वभाव, सगळंच त्याला आपलंसं वाटलं होतं. नेहाचं थोडंसं वाढलेलं वजन आणि पोट सुटलेलं असणं कोणाच्याही विशेषतः लक्षात आलं नाही. लग्नाआधीचा ताण असेल असं म्हणून सगळ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर मोठ्या थाटामाटात लग्न देखील पार पडलं. वाजत गाजत वरात, फोटो, पाहुणे आणि हसरे चेहरे. राहुलच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच एवढा जास्त आनंद ओसांडून वाहत होता. लग्न झाल्यानंतर राहुल नेहाला घेऊन घरी आला. पहिले तीन चार दिवस विधी, पाहुणचार आणि नातेवाईकांची ये जा यामध्येच गेले. राहुल मनातल्या मनात आपल्या भविष्यातील स्वप्न रंगवत होता. आपली पहिली रात्र, आपलं नवीन आयुष्य आणि स्वतःचं असं एक कुटुंब. पण ज्या दिवशी त्यांच्या आयुष्यामधील पहिली रात्र येणार होती आणि त्याच सकाळी सगळं काही अगदी उद्ध्वस्त झालं. नेहा अंघोळ करत असतानाच अचानकच ती जोरजोरात ओरडू लागली. तिच्या पोटामध्ये तीव्र वेदना होत असल्याचं ती सांगत होती आणि वेदना एवढ्या जास्त होत्या की ती साधं उभं देखील राहू शकत नव्हती. राहुल मात्र घाबरून गेला आणि त्याच्या घरचे देखील खूप जास्त घाबरले. कोणाच्याच लक्षात येत नव्हतं की नेमकं काय होतंय. तात्काळ शेजारच्या गाडीने नेहाला जवळच्याच एका दवाखान्यामध्ये नेण्यात आलं. दवाखान्यामध्ये पोहोचताच डॉक्टरांनी तिला ॲडमिट केलं. काही तपासण्या झाल्या आणि राहुल बाहेर अस्वस्थपणे फिरत होता. त्याच्या डोक्यामध्ये हजारो प्रश्न होते आणि त्यानंतर काही वेळाने डॉक्टर बाहेर आले. अभिनंदन, डॉक्टर म्हणाले, तुम्हाला मुलगा झाला आहे. आणि तो क्षण राहुलच्या आयुष्यामधील सर्वात मोठा असा धक्का होता. डॉक्टर, हे अजिबातच शक्य नाही, राहुल थरथरतच डॉक्टरांना म्हणाला. आमचं लग्न होऊन फक्त चार दिवस झालेत.
पण डॉक्टर मात्र त्यांच्या मतावरती ठाम होते. तपासण्या स्पष्ट होत्या. नेहा पूर्ण कालावधीची गर्भवती होती. हॉस्पिटलमध्ये फक्त एकच गोंधळ उडाला. राहुलच्या वडिलांनी लगेचच नेहाच्या वडिलांना फोन केला आणि काही वेळातच दोन्ही कुटुंब हॉस्पिटलमध्ये जमली देखील. राहुलला वाटत होतं की आपल्याला फसवलं गेलेलं आहे आणि आपल्या आयुष्याशी खेळ खेळला गेला आहे. त्यानंतर राग, अपमान आणि धक्का सगळं काही एकाच वेळी मनावरती आदळत होतं. रागाच्या भरातच राहुलने नेहाच्या वडिलांवरती हात देखील उगारला. तुम्ही माझ्याशी फसवणूक केलेली आहे, तो ओरडत होता. नेहाचे वडील मात्र गोंधळलेले होते. मला देखील यामधील काहीच माहिती नाही असे ते सांगत होते. सगळ्यांनी नेहाला विचारायला सुरुवात केली की नक्की हे बाळ कोणाचं आहे. तेव्हा नेहाने एक धक्कादायक असं उत्तर दिलं. लग्नाच्या रात्री राहुल माझ्याजवळ आला होता असं ती सांगत होती. ते सगळं काही ऐकून राहुल मात्र हादरून गेला होता. मी तुझ्या खोलीमध्ये गेलोच नाही, तो ठामपणे सर्वांना सांगत होता. आणि यामध्ये सत्य मात्र कुठं जुळत नव्हतं. हा विषय इतका जास्त गंभीर झाला की पोलीस प्रकरणामध्ये उतरले आणि राहुल हा मानसिकदृष्ट्या पूर्णपणे कोसळून गेला. आयुष्यभर लग्नासाठी वाट पाहिलेली आणि शेवटी एवढ्या कष्टाने मिळालेली पत्नी आणि आता हा झालेला अपमान. त्या रात्री राहुल घरी गेला आणि आपलं स्वतःचंच आयुष्य संपवून बसला. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुलचा मृतदेह त्याच्या खोलीमध्ये सापडला आणि सगळं काही चित्र अगदी बदलून गेलं. त्यानंतर राहुलच्या वडिलांनी पोलीस ठाण्याबाहेर आंदोलन सुरू केली. माझ्या मुलाचा खून झालेला आहे, ते मोठमोठ्याने ओरडत होते. आणि त्यानंतर अखेर पोलिसांनी केस देखील दाखल केली आणि सगळा काही तपास सुरू झाला. तपासामध्ये नेहाला वेगळं घेऊन तिच्याकडे चौकशी करण्यात आली आणि तेव्हा मात्र सत्य हळूहळू सर्वांच्या समोर आलं. नेहा कॉलेजमध्ये असताना तिच्या एका प्राध्यापकाने, नाव महेश, तिला पास करण्याच्या बदल्यामध्ये मानसिक आणि शारीरिक असा छळ केला होता आणि त्रास दिला होता. भीती, दबाव आणि समाजाच्या भीतीमुळे ती शांत राहिली आणि नंतर त्याचाच परिणाम म्हणून ती गर्भवती देखील राहिली. घरच्यांना सत्य सांगण्याची हिंमत तिला कधीच झाली नाही आणि अचानकच राहुलचं स्थळ आल्यानंतर सगळं काही झाकून टाकण्यासाठी लग्न देखील लावून देण्यात आलं होतं. पण त्या एका चुकीचा बळी हा राहुल ठरला. आज नेहा आणि तिचा जो काही शिक्षक होता तो पोलिसांच्या ताब्यात आहे. पण राहुल राहुल तर आता परत येणार नाही. मित्रांनो, हा प्रश्न फक्त एका कुटुंबाचा नाहीये, तर हा प्रश्न आपल्या संपूर्ण समाजाचा आहे.
गप्प बसण्याचा आहे आणि चुकीला झाकण्याचा आहे. आणि हो, शेवटी एका निरपराध माणसाचं आयुष्य जाण्याचा हा खूप मोठा प्रश्न आहे. या प्रकरणामध्ये तुमच्या मते नक्की खरी चूक कोणाची आहे आणि राहुलला न्याय मिळाला का आणि राहुलला नक्की न्याय मिळेल का? तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आणि तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये लिहायला अजिबातच विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि सोबतच अशा सत्य घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. कारण आज जर आपण बोललो नाही तर उद्या आणखी एक राहुल आपण गमावून बसू. चला तर मग या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया एका नवीन घटनेसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.